सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं खासदार dhananjay mahadik, माजी आमदार अमल mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगर इथं लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासह अन्य शासकीय योजनांसाठी शिबिर आयोजित केलंय. विविध प्रकारच्या शासकीय योजनांची माहिती आणि नोंदणीही या शिबिरात केली जाते. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं भाजपच्या वतीनं खासदार dhananjay mahadik आणि माजी आमदार अमल mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधी सेंट्रल पंचायत हॉलमध्ये लाडकी बहीण योजना फॉर्म भरणं, मतदार यादीत नाव नोंदवणं, आभा कार्ड काढणं यासह विविध योजनांचा फॉर्म भरणं या उद्देशानं शिबिर घेण्यात आलंय. दररोज अकरा ते पाच या वेळेत सुरू असलेल्या या शिबिराचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन माजी सरपंच रितू लालवाणी यांनी केलंय. यावेळी अमित बठेजा, लक्ष्मी धामेजा, विनोद आहुजा, जय आहुजा, बंडू सुंदरानी, सरिता कटेजा, रवी मलानी, दीपक जमनानी, सुशांत महाजन यांच्यासह भाजप कार्यकर्ते, mahadik ग्रुप आणि बी एस एफ ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते.